नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली ही अर्जुनचा एक फोटो समोर ठेवून त्या फोटोशी बोलत असते की सर, मी तुमच्या प्रेमात पडले आणि खूप मोठमोठ्याने हसत असते. तेव्हा अर्जुन तेवढ्यात तिथे येतो. तर अर्जुन बोलतो की काय चाललंय? तर सायली बोलते की काय नाही सर. तर अर्जुन बोलतो, सायली मी तुमचं सर्व बोलणं ऐकलं, पुन्हा एकदा बोला ना. तर आता सायली खूप लाजत असते. तर आता सायली ही अर्जुनला बोलते की सर, मी तुमच्यावर प्रेम करते, असेही सायली या अर्जुनसमोर बोलते. तेव्हा अर्जुनला खूप आनंद होतो आणि अर्जुन खूप खुश होऊन सायलीकडे बघतो. त्यानंतर आता हा अर्जुनसुद्धा सायलीच्या समोर गुडघ्यावर बसत ह्या सायलीचा हात आपल्या हातात घेतो आणि बोलतो की सायली, मी पण तुमच्या प्रेमात पडलो आणि तुम्ही पण माझी बायको आहात, इथून पुढे सुद्धा तुम्ही माझी बायकोच राहणार आहात, असे पण हा अर्जुन सायलीला बोलतो आणि सायलीसमोर आपल्या प्रेमाची कबुली देतो. तेव्हा सायलीसुद्धा खूप खुश होते. आता हा अर्जुन या सायलीला I love you असे म्हणत तेवढ्यामध्ये दरवाजाचा आवाज येतो. तर सायली इकडे तिकडे बघू लागते, परंतु अर्जुन काही समोर नसतो. तेव्हा सायलीला हे सर्व स्वप्नामध्ये दिसत असतं. तेवढ्यामध्ये आता सायली ही आपल्या हातामध्ये जो अर्जुनचा फोटो असतो तो थोडासा बाजूला ठेवतो आणि या कल्पनाचा आवाज आता सायलीला येतो. तर कल्पना ही दरवाजा वाजवते, तर सायली तो दरवाजा उघडते. त्यानंतर कल्पना बोलते की काय गं सायली. त्यानंतर सायली ही लगेच या कल्पनाला घट्ट मिठी मारते आणि बोलते की आई, मला खूप बरं वाटतंय. आता ही सायली एवढी खुश बघून कल्पनाला सुद्धा खूप आनंद होतो. कल्पना सुद्धा खूप हसत असते. त्यानंतर आता ही सायली या कल्पनाला बोलते की आई, मला पूर्ण आजीसाठी मस्त शेवग्याची आमटी बनवायची आहे आणि बाबांसाठी टोमॅटोची चटणी, आज मी खूप खुश आहे, असे पण ही सायली कल्पनाला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे अर्जुन ऑफिसमध्ये बसलेला असतो. तेव्हा चैतन्य तिथे येतो. तर अर्जुन चैतन्याला बोलतो की चैतन्य बस खाली. त्यानंतर आता हा अर्जुन चैतन्याला बोलतो की अरे, आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं लग्नाचं या तन्वीला कसं माहीत झालं, तू सांगितलंस का, असे अर्जुन या चैतन्याला विचारतो. तर हा चैतन्य थोडासा कावरा बावरा होत अर्जुनला बोलतो की हो अर्जुन, मीच सांगितलं तन्वीला, असे पण हा चैतन्य या अर्जुनला बोलतो. त्यानंतर हा अर्जुन बोलतो की तू तन्वीला सांगितलंस का? त्यावर हा चैतन्य बोलतो की मी तन्वीला नाही सांगितलं, मी साक्षीला सांगितलं होतं, बहुतेक साक्षीने तन्वीला सांगितले असेल. त्यानंतर आता अर्जुन खूप भडकतो आणि अर्जुन ह्या चैतन्याला बोलतो की अरे चैतन्य, तुला कसं हे सांगावंसं वाटलं. त्यानंतर चैतन्य बोलतो की अरे, मी रागाच्या भरामध्ये सांगितलं. तर अर्जुन हा या चैतन्याला बोलतो की अरे, जरी आपलं भांडण झालं होतं तरी तू एवढं सिक्रेट त्या साक्षीला सांगायला नको होतं चैतन्य, असे पण हा अर्जुन या चैतन्याला बोलतो. तू तर मला त्यावेळेस बोलला होता की नाही, मी हे कधी कुणाला सांगणार नाही, मग कसं तू त्या साक्षीला सांगितलं चैतन्य, असे पण हा भडकलेला अर्जुन ह्या चैतन्याला खूप काही बोलत असतो. तर आता हा अर्जुन बोलतो की अरे चैतन्य, तुला कसं कळत नाही आहे, ती साक्षी मला ह्या कारणामुळे ब्लॅकमेलसुद्धा करू शकते, असे पण हा अर्जुन या चैतन्याला सांगतो. त्यानंतर हा चैतन्य आता खूप रडत असतो आणि चैतन्य बोलतो की खरोखर अर्जुन, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, काय करावं आता मला माझंच समजेना, असे हा चैतन्य या अर्जुनला बोलतो. त्यावर अर्जुन ह्या चैतन्याला घट्ट मिठी मारतो. त्यानंतर आता हा चैतन्य खुर्चीवर बसतो. तर अर्जुन बोलतो की मी तुझा मित्र आहे हे लक्षात असू दे, आपण दोघे मिळून आता साक्षीची सर्व पापे उघडे करायची. तर हा चैतन्य बोलतो की हो, तिचेच एकदा सर्व गुन्हे तिच्यासमोर आले की मग बघ तिचं कसं खरं पितळ उघडं पडतं ते, असे पण ह्या चैतन्य आता अर्जुनला सांगतो. हा चैतन्य बोलतो की अरे परंतु मी जे काही वागलो ना त्याला मला माफी नाहीच आहे, कारण मी असं वागलो, असे पण हा चैतन्य या अर्जुनला बोलतो. असं बघायला मिळतं की ही साक्षी आता बुक वाचत असते. तेवढ्यामध्ये ही प्रिया तिथे येते. प्रिया ही लगेच त्या साक्षीच्या हातातील ते बुक हिसकावून घेते. तर ही प्रिया आता या साक्षीवर खूप भडकते. तेवढ्यामध्ये ही साक्षी बोलते की प्रिया, हा मूर्खपणा नेमकं काय चाललाय? त्यावर प्रिया बोलते की हा प्रश्न मीच तुला विचारायला हवा. ही प्रिया बोलते की तू मला जे काही सांगितलं ना की अर्जुन व सायलीचं लग्न फेक आहे, ते दोघांचं एकमेकांवर प्रेम नाही, ते ते तू सर्व खोटं सांगितलं मला, असे पण ही प्रिया या साक्षीला बोलते. अगं मी तुझं ऐकून त्या म्हातारीला सांगायला गेले आणि मीच माझ्या तोंडावर चांगली आपटले, असे पण ही प्रिया साक्षीला बोलते. सायलीने देवाची शपथ घेऊन सांगितलं की माझं खरं प्रेम अर्जुनवर आहे म्हणून, आणि सांग मला माझ्यावर कोण विश्वास ठेवणार मग, असे ही प्रिया साक्षीला बोलते. त्यावर साक्षी बोलते की हे बघ, त्या सायलीने जरी देवाची शपथ घेऊन सांगितलं किंवा घसा ओरडून जरी सांगितले, तर आता प्रिया बोलते की अगं म्हातारीने चैतन्याला कॉलसुद्धा केला होता, परंतु चैतन्याने फोनवर सांगितलं की नाही नाही हे सर्व खोटं आहे, मी काही सांगितलेलं नाही, असे पण या चैतन्याने फोनवर सांगितलं असल्याचं प्रिया ही साक्षीला बोलते. ते ऐकून या साक्षीला खूप मोठा धक्का बसतो. आता प्रियाचं हे बोलणं ऐकताच ही साक्षी बोलते की काय बोलते प्रिया तू, खरोखर चैतन्य असा बोलला का? चैतन्य नेमकं असं का बोलला असेल, याचं कारण तर मला नक्की शोधावंच लागेल, असेही साक्षी या प्रियाला बोलते. त्यानंतर आता ही साक्षी या प्रियाला बोलते की हे बघ प्रिया, अर्जुनने आणि सायलीने जे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आहे त्याचा पुरावा नक्कीच आपल्याला आपल्या हाती जर मिळाला तर खूप मोठा त्याचा फायदा होऊ शकतो, असे पण ही साक्षी या प्रियाला सांगते. दुसरीकडे आपल्याला असं बघायला मिळतं की सायली ही रूममध्ये बसलेली असते. आता सायलीच्या हातात या अर्जुनचा फोटो असतो. सायली त्या फोटोबरोबर खूप काही गप्पा मारत असते आणि खूप काही हसत असते. त्यानंतर मित्रांनो आता ही सायली त्या फोटोला बोलते की हे बघा, आज तुम्ही लवकर घरी या बरं का, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, असे ही सायली त्या अर्जुनच्या फोटोकडे बघत गप्पा मारत असते. नंतर आता ही सायली आपल्या मनाशी बोलते की मी अर्जुन सरांच्या प्रेमात पडले हे नक्की आहे, परंतु अर्जुन सरांच्या मनामध्ये माझ्याविषयी काही आहे की नाही हे मला अजून माहीत नाही ना, असे पण ही सायली आपल्या मनाशी बोलते. त्यांच्या मनात जर माझ्याविषयी किंचित सुद्धा प्रेम नसेल तर काय होणार, ते माझ्यावर चिडतील नक्कीच, असे पण ही सायली आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर पुन्हा सायलीचे मन सायलीला सांगते की माझ्या मनात अर्जुन सरांविषयी प्रेम आहे, हे जर त्यांना सांगितले नाही तर त्यांना ते कळणार तरी कसे, असा प्रश्नसुद्धा सायलीसमोर उभा राहतो. सायली ही आपल्या मनाशी बोलते की काय करावं, अर्जुन सरांना सांगावे की नको सांगू, सांगावे की नको सांगू, असेही सायली आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर सायली पुन्हा आपल्या मनाशी बोलते की नाही, काही झालं तरी मी अर्जुन सरांना सांगणारच, माझ्या मनात सरांविषयी प्रेम निर्माण झाले म्हणून. त्यानंतर सायली आपल्या मनाशी खूप खुश होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की चैतन्य हा ऑफिसमध्ये बसलेला असतो. अर्जुन त्याला खूप काही समजून सांगत असतो. चैतन्य आपल्या डोळ्यातील आलेले पाणी पुसतो. त्यानंतर आता हा अर्जुन या चैतन्याला बोलतो की जेव्हा मी माझ्या बायकोच्या म्हणजे सायलीच्या प्रेमामध्ये पडलो त्यावेळेस मला ही गोष्ट तुला सर्वात अगोदर एक नंबर सांगायची होती, परंतु ज्यावेळेस आपले वाद झाले होते त्यामुळे मी ती गोष्ट तुला सांगू शकलो नाही, असे पण हा चैतन्याला अर्जुन बोलतो. नंतर अर्जुन बोलतो की हे सर्व सांगण्यासाठी मी तुझ्या घरी सुद्धा आलो होतो. तेव्हा लगेच हा चैतन्य बोलतो की हो, तू माझ्या घरी आला होता, परंतु तुला तिथे समोर साक्षी लगेच दिसली आणि सर्व काही वातावरणच बदलून गेलं, असे पण हा चैतन्य या अर्जुनला बोलतो. तेव्हा अर्जुन या चैतन्याकडे बघतो. त्यावर आता हा चैतन्य या अर्जुनला बोलतो की अर्जुन, तू एक काम कर, तुझ्या मनामध्ये जेवढं काही सायली वहिनींविषयी प्रेम आहे ना तेवढं तू सर्व काही समोर त्यांच्या व्यक्त कर, म्हणजे त्यातून सुद्धा तुला काहीतरी समोर बोलतील, असे पण हा चैतन्य या अर्जुनला बोलतो. त्यावर अर्जुन हो असे बोलतो. त्यानंतर आता हा अर्जुन सुद्धा आपल्या मनाशी बोलतो की खरोखर मिसेस सायली, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. तर आता सायली सुद्धा इकडे आपल्या मनाशी बोलते की खरोखर माझं सुद्धा तुमच्यावर खूप प्रेम आहे. त्यानंतर आता हा चैतन्य बोलतो की ज्यावेळेस तू सुरुवातीला ह्या सायली वहिनीशी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं ना तेव्हाच मला तुझ्या डोळ्यामध्ये सायली वहिनीविषयी प्रेम दिसलं होतं. त्यानंतर आता हा अर्जुन बोलतो की मी जर सायलीला सांगितलं तर सायली हे कॉन्ट्रॅक्ट मोडून जर निघून गेली तर काय करायचं, असा प्रश्नसुद्धा अर्जुनच्या मनामध्ये निर्माण झालेला असतो. नंतर अर्जुन आपल्या मनाशी बोलतो की नाही नाही, मला माझं प्रेम हे लपून ठेवावंच लागणार आहे, मला ते सायलीसमोर व्यक्त करता येणार नाहीच आहे, असे अर्जुन आपल्या मनाशी बोलतो. इकडे सायली ही रूममध्ये असते तेव्हा सायली ही आपल्या मनाशी बोलते की नाही, आता मला माझं प्रेम हे सरांपासून लपून ठेवायचं नाही आहे, मी सरांसमोर माझं प्रेम सांगणार, असे पण ही सायली आपल्या मनाशी बोलते. आता मी माझ्या मनामध्ये जे काही यांच्याविषयी प्रेम आहे ते मी यांना सांगून टाकणारच आहे, परंतु मी सांगू कसं ते प्रेम आता, असे पण ही सायली आपल्या मनाशी बोलते. त्यामध्ये सायलीचे लक्ष जवळ असलेल्या डायरीकडे जाते तर सायली लगेच बोलते की खरोखर ही डायरी मला खूप कामाची आहे, कारण मी सरांना ह्या अगोदर बोललो होते की जेव्हा एकमेकांच्या प्रेमामध्ये माणसे पडतात ना तेव्हा एकमेकांच्या मनामध्ये असलेलं सर्व काही त्या डायरीमध्ये लिहून एकमेकांना पाठवत सुद्धा असतात, असे पण सायली आता आपल्या मनाशी बोलते आणि खूप खुश होते. एकमेकांना प्रेमामध्ये जी पत्र लिहित असतात ना ती जपून सुद्धा ठेवता येतात, असे म्हणत सायली लगेच जवळ असणारं पेन आपल्या हातात घेते आणि ती बेडवरती पडलेली डायरीसुद्धा हातात घेते आणि आता ह्या अर्जुनसाठी ही सायली आता त्या डायरीमध्ये प्रेमाचे पत्र लिहित असते. त्यानंतर सायली आता त्या डायरीमध्ये सुरुवातीलाच लिहिते की प्रिय अहो, अहो ह्या शब्दातलं माझं प्रेम तुम्हाला जाणवतो का हो, असे त्या डायरीमध्ये ही सायली आता पत्र लिहित असते. जे प्रेम माझ्या मनाच्या तळाशी अगदी खोल होतं तेच प्रेम मी आता माझं स्वीकारलं, असे त्या डायरीमध्ये ही सायली लिहिते. मध्ये असणारी स्वप्न आणि स्वप्नामध्ये हरवून जाणं आणि हे सर्व काही आता आपल्या मनामध्ये जे काही आहे ते मी ह्या पत्राद्वारे तुम्हाला सर कळवीत आहे, असे पण सायली त्या पत्रामध्ये लिहिते. तर मित्रांनो, आता ही सायली या डायरीमध्ये लिहिलेलं पत्र अर्जुनला देणार का आणि अर्जुनसुद्धा आपलं जे काही मनामध्ये प्रेम आहे ते सायलीसमोर कबूल करणार का, हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.